राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेत सांगोला तालुक्यातील डिकसळ आश्रमशाळेच्या मुलीच्या संघानं तिसरा क्रमांक पटकावला आहे. या स्पर्धेमध्ये सांगोला तालुक्यातील पत्रकार डॉक्टर नाना हलंगडे यांची कन्या प्राजक्ता आणि तिची मैत्रीण अंकिता साळुंके हिची राज्यस्तरीय व्हॉलीबॉल संघात निवड झाली आहे. सोलापूर शहराला हरवून डिकसळ आश्रमशाळेच्या मुलीच्या संघाने विभागात तिसरा क्रमांक पटकावला आहे. याच आश्रमशाळेतील चौदा वर्षीय मुलीच्या संघातील प्राजक्ता हलंगडे व तिची मैत्रीण अंकिता साळुंके या दोन मुलींची राज्यस्तरीय संघामध्ये निवड झाली आहे. या संघानं दोन्ही सेटमध्ये वन साईड वर्चस्व प्रस्थापित करत सोलापूर शहर टीमला आसमान दाखवलं आहे. या विभागीय व्हॉलीबॉल स्पर्धा इंदापूर येथील मसोबाची वाडी येथे संपन्न झाल्या. प्रथम याच आश्रमशाळेच्या संघाने पुणे शहर टीमला हरवले, तर सोलापूर येथील स्वामी विवेकानंद प्रशाला या संघाला आसमान दाखवत तिसरा क्रमांक पटकावला आहे. अंकिता हलंगडे ही सांगोला येथील पत्रकार डॉक्टर नाना हलंगडे यांची कन्या आहे. तिची राज्यस्तरीय व्हॉलीबॉल संघात निवड झाली आहे. तिच्यासोबतच तिची मैत्रीण अंकिता साळुंके हिची या संघामध्ये निवड झाली आहे.
मैदानामध्ये मान्य उपस्थित राहायचं.
आज क्रॉस नाही खेळ.
सोलापूर शहर
मागे सर, समोर काढ तिला बॉल.
हा संघ मैदानावरती उपस्थित झालेला आहे.
समोर काढ ना.
पुणे शहर.
इस साइड से मत मारो बॉल.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.